Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही तर भारतीय महिलांची ओळख आहे. साडीशिवाय तर कोणताच साज नाही, कारण साडी हाच खरा दागिना आहे जो महिलांचे सौंदर्य खास खुलवतो. साडीसाठी सर्वात सुंदर दागिना म्हणजे तुमचे हास्य. साडी नेसल्यावर तुमच्या हास्याने साडीलाही शोभा येते. साड्यांमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळतात आणि हल्ली तर पार्टीवेअर साड्यांची क्रेज भरपूर पाहायला मिळते. जर तुम्ही एखादी नवीन साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये खूप सुंदर मॉडर्न आणि स्टायलिश दिसतील अशा, तुम्हाला तरुण लुक देतील अशा सुंदर साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. सध्या अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या ब्रासो साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये आहेत. या साडीवर स्प्रे प्रिंट ब्रासो इफेक्ट असून या साडीवर स्वारोवस्की डायमंडचे पोझिशन वर्कही केलेले आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट असून मुलायम आहेत. या साड्या नेसल्यावर तुम्हाला स्मार्ट, सुंदर आणि यंग लुक नक्कीच मिळेल. पार्टी वेअरसाठी या साड्या बेस्ट आहेत. बाहेर कुठेही तुम्ही चालाल तर या साड्या इझिली नेसू शकता. या साडीवरील ब्लाऊज ही प्युअर जपान सॅटिनचा आहे. या साडीवरील व्हायब्रंट कलरमुळे या साड्या आणखीनच ग्लॅमरस वाटतात. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सॲप नंबर शेअर केलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करून ही साडी बुक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.